ऑनलाईन कार सर्व्हिस देणाऱ्या एका कंपनीची कार पुणे नाशिक अशी बुक करून संशयित महिला व तिचा साथीदार इसम नाशिकच्या वडाळा रोडवरील भारतनगर समोरील चौफुलीवर आले. तेथे ते दोघे कारमधून उतरले. कार चालकाला जास्त वेळ थांबण्याचे चार्जेस दिले जाईल असे सांगून तिथून निघून गेले. मुंबईनाका पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून गुन्हे शोध पथकाने सोमवारी सकाळी संशयास्पद कारची झडती घेतली असता त्यामध्ये ट्रॅव्हल बॅगांमध्ये सुमारे 4 लाख रुपये किमतीचा 19 किलो 37 ग्रॅम इतका गांजाचा साठा आढळून आला. पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतले आहे. वडाळा रोड विनयनगर रस्त्याच्या मध्यभागी भारतनगर चौफुलीवर एक पांढऱ्या रंगाची टुरिस्ट नंबर प्लेट असलेली कार उभी असल्याचे दिसले. गोपनीय माहितीवरून कारचे वर्णन मिळते जुळते असल्याने या कारची पथकाने झाडाझडती घेतली. यावेळी कारमध्ये असलेल्या 3 ट्रॅव्हल बॅगांमध्ये खाकी रंगाच्या पॅकबंद प्लास्टिक पॅकेटमध्ये गांजा हा अंमली पदार्थ दडवून ठेवल्याचे आढळून आले. सुमारे 4 लाख रुपयांचा हा गांजा असल्याचे पोलिसांनी सांगितले.
आज सकाळी मुंबईनाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि DBची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर ह्याची एक एर्टिगा कार, ते गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
नाही, या ज्या महिला होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोलल्यात का असं?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर यांनी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं आहे.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो.
जितेंद्र इंगळेसह अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.